सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे की नवीन पोलीस भरती दोन हजार चोवीसची ही शंभर टक्के पडणार आहे हे घोषित झालेलं आहे. काही वेळापूर्वीच एक परिपत्रक जारी झालेलं आहे की ज्याच्यामध्ये ह्याच्या आधीचे जे व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेलो होतो की जोपर्यंत रिक्त जागेचा आढावा, रिकाम्या जागेचा आढावा येत नाही तोपर्यंत अहवाल सुद्धा म्हणतात त्याला, रिक्त जागेचा अहवाल येत नाही जिल्हा वाईज घटक वाईज, तोपर्यंत पोलीस भरती पडणार नाही म्हणून तुम्हाला सांगितलं होतं. त्याच पद्धतीनं जोपर्यंत प्रोसेस सुरू होत नाही, पहिली स्टेप होत नाही की रिक्त जागेचं परिपत्रक येत नाही, मागवायला सुरुवात झालेली अशी परिपत्रक येत नाही, तोपर्यंत ही काही पोलीस भरती सुरू होईल असं सांगू शकत नाही, असं सर्व मी पण बोललेलो होतं, सर्वजण सांगत होते. पण आता एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की होम डिपार्टमेंटनं एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. आणि ह्याच्या आधी मी तुम्हाला सांगत होतो की प्रत्येक विधानसभा इलेक्शनच्या अगोदर प्रत्येक जे काही सत्ता सत्ताधारी पक्ष असतील त्यांनी ही भरती पाडलेली आहे. ही पाठीमागचा इतिहास लक्षात ठेवायचं. त्यामुळे प्रत्येक वेळी तुम्हाला मी सांगत होतो की नवीन पोलीस भरती पडणार आहे आणि प्रत्येक सरकार हे पोलीस भरती पाडून निवडून येण्याचा प्रयत्न हे करत असतं, कारण की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त ॲप्लिकेशन येणारी ही भरती म्हणजे पोलीस भरती लक्षात ठेवायचं. जवळजवळ पंधरा लाख ॲप्लिकेशन हे एका पोलीस भरतीसाठी येत असतात लक्षात ठेवायचं. त्यामुळं आनंदाची बातमी आहे, तमाम महाराष्ट्रातली जी काही मुलं वेटिंगला राहिली असतील, यावेळी ग्राउंडमधनं बाहेर पडले असतील, यावेळी लेखीमधनं बाहेर पडले असतील, यावेळी ओव्हरऑल कट ऑफमध्ये बाहेर पडले असतील, ह्या विद्यार्थ्यांसाठी, त्या मुला मुलींसाठी आनंदाची गोष्ट आहे. पालकांसाठी सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या विद्यार्थ्यांना वर्दीवरती आणायचं आहे अशा पालकांसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे की परिपत्रक आउट झालेलं आहे. परिपत्रक सगळं उद्या सकाळी सकाळी सगळं विश्लेषण असणार आहे, लक्षात ठेवायचं. उद्या सकाळी संपूर्ण विश्लेषण असणार आहे. आता वेळ कमी आहे, आत्ताच मी मुंबईमध्ये पोहोचलेलो आहे आणि लगेचच अपडेट तुम्हाला तुमच्यापर्यंत देत देण्याचा प्रयत्न आपण करतो, एवढं लक्षात ठेवायचं. ह्याच्यामध्ये एक गुड न्यूज म्हणजे फक्त कारागृह पोलीस सोडून बाकीचे सगळे घटकातलं हे जे काही पोलीस भरती आहे ती पडणार लक्षात ठेवायचं. फक्त कारागृहाचा पोलीस भरती ही पडणार नाही याची नोंद घ्यायची आहे. बाकीचे जे घटक आहेत याच्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल असेल, बॅट्समन असेल, चालक असेल आणि शिपाई अशा पद्धतीनं सगळं जे काही कारागृह सोडून बाकीचे जे घटक आहेत ते सगळे सगळं म्हणजे जेल पोलीस, जेल पोलीस लक्षात ठेवायचं. जेल पोलीस सुद्धा सोडायचं आहे आणि बाकी सगळ्या घटकांची ही नवीन पोलीस भरती ही लवकरात लवकर पडणार आहे याची नोंद घ्यायची आहे. ऑफिशियल प्रत्येक जिल्हा वाईज जे काही रिकाम्या जागेचा अहवाल आहे तो रिक्त जागेचा अहवाल मागवायला सुरू केलेला लक्षात ठेवायचं. म्हणजे या वर्षाच्या दोन हजार चोवीसच्या एक तारखेपासून ते डिसेंबरच्या एकतीस तारखेपर्यंत जेवढे काही जागा रिक्त असतील त्या रिक्त जागेचा अहवाल डिपार्टमेंटनं मागवलेला आहे. त्यामुळे एक विनंती करतोय, खूप महत्त्वाची गोष्ट आहे की पोलीस भरती ही येणाऱ्या काही दिवसांमध्येच म्हणजे लय लय तर दहा दिवसांमध्ये बारा दिवसांमध्ये सुद्धा पडणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे आनंदाची गोष्ट आहे, जी मुलं पाठीमागं प्रॅक्टिस करत होते त्या परत एकदा सांगतोय की त्यांनी प्रॅक्टिस कंटिन्यू चालू ठेवा, तुमचा अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा. जागा ह्या गेल्या वर्षाच्या पोलीस भरतीच्या तुलनेत ह्या कमीच असणार आहेत, यात नोंदी घ्यायची आहे. त्यामुळे कुणीही आळसपणा करू नका. येणाऱ्या काही दिवसांमध्ये किंवा महिन्यांमध्ये हे जे काही पोलीस भरतीचं घटक असेल हे सुरू होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं पोलीस भरती दोन हजार चोवीसचा रिक्त जागेचा अहवाल मागवल्यानंतर ही पोलीस भरतीवरती किती परमिशन भेटते त्याच्यावरती होम डिपार्टमेंट भरती पाडणार आहे याची नोंद घ्यायची आहे. याच्या आधी कित्येक तेरा वेळा मी तुमच्यापर्यंत विश्लेषण, ऑफिशियल विश्लेषण तुमच्यापर्यंत दिलेलं आहे. त्यामुळे विनंती करतोय आळसपणा करू नका. आत्ता संधी तर परत नाही लक्षात, आता संधी जर गेली तर परत नाही लक्षात ठेवायची, एवढी मोठी पोलीस भरती पडणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं कळकळीची विनंती करतोय, ह्यावेळी आळसपणा झाला असेल, ह्यावेळी काही कारणास्तव पोलीस भरती निघून गेली असेल, पण येणाऱ्या ह्या पोलीस भरतीला विधानसभेच्या तोंडावरती जागा ह्या त्यातल्या त्यात जास्त असतील लक्षात ठेवायचं. पण आताच विनंती करतोय आळसपणा करू नका, प्रॅक्टिस कंटिन्यू चालू ठेवा. दोन हजार पंचवीसमध्ये त्याचं फिजिकल चालू होणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. पण आतापासून एक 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 पाऊल तुम्ही उचलायला पाहिजे याची नोंद घ्यायची आहे. पूर्ण परिपत्रक विश्लेषण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये बरोबर साडेसात आठ वाजता तुमच्यापर्यंत एकंदरीत पूर्ण विश्लेषण जे आहे ते येणार आहे याची नोंद घ्यायची आहे. हे विश्लेषण हवं असेल, हे परिपत्रक हवं असेल तर विनंती करतोय दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजेच जॉईनिंगपर्यंत हा चॅनल तुमच्यासोबत असणार आहे. प्रत्येक वेळी, प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक जी आरच्या विश्लेषणासाठी, प्रत्येक घडामोडीसाठी, प्रत्येक अपडेटसाठी, जसं पाठिमाच्या पोलीस भरतीच्या दोन हजार एकवीसच्या बॅचपासून सुरू झालेलं हे जे काय आपलं कार्य आहे ऑनलाईन जे काय आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून करतोय ते असंही सुरू राहील. पण विनंती करतोय ज्यांनी आज तागायत आळसपणा केला आहे त्यांनी आता करू नका, लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून झाल्यानंतर आपले दोन्ही ग्रुप तुम्हाला जॉईन करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला लगेचच आपलं जे परिपत्रक आले ते लगेच आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा टाकणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं वेळ न घालवता पटापट सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या चॅनल. पटापट म्हणजे उद्यापासून सगळं सुरूच होतंय, नवीन पोलीस भरतीचं सगळ्या गोष्टी सुरू होतील लक्षात घ्यायचं. त्यामुळे ज्यांना हे अपडेट पाहिजे असेल, ज्यांना हे विश्लेषण पाहिजे असेल, ज्यांना ह्या पोलीस भरतीच्या दोन हजार चोवीसच्या बॅचला आपल्या वर्दीवरती आपलं नाव कोरायचं असेल त्यांनाही हक्कानं सांगतोय की आता चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून एक एक गोष्ट तुमच्यापर्यंत अगदी वेळोवेळी किंवा वेळेच्या अगोदरच तुमच्यापर्यंत पोहोचवणारा एकमेव चॅनल आहे. लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. उद्या सकाळी आपण बरोबर साडेसात वाजता भेटणार आहोत. अतिशय महत्त्वाचं विश्लेषण असणार आहे, ज्याच्यामध्ये कशा पद्धतीनं पुढची प्रोसेस असणार आहे, रिक्त जागेचा अहवाल म्हणजे काय, किती जागेवरती निघतील, मुंबईला किती असतील, अदर डिस्ट्रिक्टला कशा पद्धतीनं असतील आणि तेच घटक का, कारागृह काय नाही वगैरे सगळे तुमचे काय प्रॉब्लेम असतील ते उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये असणार आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं खूप आनंदाची गोष्ट, मला सुद्धा झाला आनंद, तुम्हाला पण झाला असेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया उद्या सकाळपर्यंत.
तोपर्यंत सर्वांना शुभ रात्र. त्याच पद्धतीनं चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरायचं नाही. भेटूया उद्या सकाळी. तोपर्यंत सर्वांना शुभेच्छा देतोय आत्ताच या नवीन पोलीस भरतीसाठी ॲडव्हान्समध्ये. त्यामुळं उद्या सकाळी भेटायचं आहे. Good night, sweet dream, take care. धन्यवाद.